नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक शक्तिशाली महाविष्णूचा मंत्र सांगणार आहोत. ह्या मंत्राचे जर तुम्ही पूर्ण विश्वासाने पठण केले तर निश्चित आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दुःख राहणार नाही. आपल्या घरामध्ये सदैव सुख, शांती, धन समृद्धी, ऐश्वर्य, संतान सगळं काही आपल्याला ह्या मंत्राने प्राप्त होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया हा विष्णू मंत्र आपल्याला कोण्या प्रकारे पाठ करायचा आहे. मित्रांनो, या मंत्राची साधना आपण कोणत्याही एकादशीला चालू करा. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून शुद्ध पिवळ्या रंगाचे वस्त्र नेसून आपण आपल्या घरामध्ये जेथे पूजा करतो तिथे बसा. बसण्यासाठी आपण पिवळ्या रंगाचे आसन घ्या. आपल्यासमोर एक पाट मांडून त्यावर पिवळे वस्त्र टाका आणि त्यावर नंतर थोडेसे तांदूळ टाकून घटाची स्थापना करा. घटामध्ये एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळावर विष्णूची मूर्ती ठेवा आणि सोबत लक्ष्मी माता असेल तर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवा किंवा विष्णू आणि लक्ष्मीचा जर एकत्रित फोटो असेल तर तो फोटो ठेवा, छोटा असेल तरी चालेल. तर मित्रांनो, ह्यानंतर पंचोपचारे महाविष्णूची महालक्ष्मीची पूजा करा आणि पूजा केल्यानंतर पिवळ्या खिचडीचा नैवेद्य अर्पण करून रुद्राक्षाच्या माळेवर ह्या शक्तिशाली मंत्राचा आपण दररोज एकवीस माळा जाप करा. ही साधना आपल्याला करायची आहे एकवीस दिवस. मित्रांनो, पूर्ण श्रद्धा विश्वासाने ह्या शक्तिशाली मंत्राचा आपण जाप करा. तर ह्या मंत्राच्या प्रभावाने आपल्या घरामध्ये सदैव सुख शांती येईल. आपल्या घरामध्ये कधी दरिद्रता गरिबी येणार नाही. पैशाची टंचाई आपल्याला कधी भासणार नाही. आपल्या घरामध्ये कसल्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी राहणार नाही, दुःख राहणार नाहीत. जर कोणी व्यक्ती आपल्या घरामध्ये जर कोणी रोगी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हा मंत्र खूप प्रभावदायी आहे. त्याचे सर्व प्रकारचे रोग ह्या मंत्राने दूर होतील. ह्या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की ह्याच्या प्रभावाने आपली सर्व दुःखे दूर होतील. आपल्याला धन, सुख, ऐश्वर्य, समाधान, शांती प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये सर्वदा पॉझिटिव्ह एनर्जी निवास करेल आणि आपल्या घरामध्ये कधीही पैशाविषयी कोणतीही चिंता निर्माण होणार नाही, पैशाची टंचाई निर्माण होणार नाही. तर पूर्ण श्रद्धा विश्वासाने ह्या शक्तिशाली विष्णू मंत्राचा जाप करा आणि एकवीस दिवस याची साधना करून याचे फळ प्राप्त करा. साधना पूर्ण झाल्यानंतर दररोज आपल्याला स्नान करून फक्त एक वेळा हा मंत्र जाप करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या मंत्राची साधना करा. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. हा मंत्र वाचल्यानंतर आपणास लक्षात येईल की ह्याच्यामध्ये किती शक्ती सामावलेली आहे, एका एका शब्दामध्ये याच्या किती शक्ती सामावलेली आहे हे आपणास कळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या विष्णू लक्ष्मी मंत्राची आपण साधना करा आणि आपल्या जीवनाला आनंदी बनवा, आपली गरिबी दूर करा, आपली दरिद्रता दूर करा. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.